नमस्कार, मी सुमित तानाजी पारखे. आपल्या पंढरपूरमध्ये राज्यस्तरीय वधूवर सूचक मेळावा हे आयोजन येत्या रविवारी 16 तारीख 16 मार्च 2025 रोजी आयोजित केलेलं आहे. तरी सर्व तमाम महाराष्ट्रातल्या सर्व पांचाळ सोनार समाज बांधवांनी आपले पाल्य वधूवर यांना घेऊन पंढरपूरमध्ये वधूवर मेळाव्यासाठी अवश्य यावे. तसेच बाहेरगावील जे आपले समाजबांधव येणार आहेत त्यांच्यासाठी आपण राहण्याची श्री संत नरहरी महाराज मठ महाद्वार पंढरपूर येथे त्यांची आपण राहण्याची सोय केलेली आहे. सकाळी ठीक 10 वाजता आपला कार्यक्रम हा चालू होईल. मी पंढरपूर पांचाळ सोनार समाजाच्या वतीने व वधूवर सूचक मेळावा या स्वागताध्यक्ष या नात्याने मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.